बरोबर आहे.
ते चांगलं.
होय.
आहे का नाही?
हा.
पूर्वीचा जमाना वेगळा आणि हल्लीचा जमाना वेगळा.
वेगळा आहे.
आहे का नाही?
हा.
मगाशी आपण सांगितलं, लग्न झालं म्हणलं की दोन कार्य, एक देवाला आणि दुसरं गावाला.
गावाला.
कशाला हो?
अहो, गावाला जायचं म्हणलं की आता काय थोडीशी माहिती आहे, काय थोडीशी माहिती नाही.
मुलगा जातो नवरदेव कशाला?
अहो, पाठ परांदीला जातो.
सासरवाडीला.
हा.
हल्लीच्या लोकांना काय माहित आहे नाही शिकल्या सवरलेल्या मुलग्याला.
होय.
असा जो शिकल्या सवरलेला मुलगा आईच्या पुढ्यात बसला आणि आईला म्हणला, आई,
हा. हा.
लग्न झालं म्हणलं की पाठ परातला जातो म्हणजे नेमकं काय ग? तर भोळी बापडी आई आपली
होय.
सांगायला लागली, बस त्यात काय अवघड, दारा जाऊन गाडी उभा राहील, पाण्याचा तांब्या येईल, पाण्याचा तांब्या घ्यायचा, चूळ अंचूळ भरायची, तुझ्या हातातलं साहित्य आत नेतील, आत ठेवतील, आपण आत जायचं, पाया पाणी घेऊन आत जायचं, बसायला टाकले त्या बसायचं.
हा. हा. होय.
आणि बसत असताना आपल्या जवळ कोण बसतोय त्याच्या संग
बोलत बसायचं,
नाहीतर मुक्काम म्हणते.
होय.
आहे का नाही?
बरोबर आहे.
तेवढंच भादरानं ध्यानात ठेवलं आणि योगायोगानं त्या भादराचं नवरा पाठ परातनीला सासरवाडीला गेला.
ऐकलं, लग्न झालं, दाबात.
दाबात नवरदेव.
होय.
दारा जाऊन गाडी उभारली, पाण्याचा तांब्या आला, चूळ अंचूळ त्यानं भरले, पायावर पाणी घेतलं, तर याचं साहित्य सगळं आत नेलं, याला बसायला टाकलं, घोंगडं टाकलं.
हा. होय. हा.
पूर्वी घोंगडीच होती,
घोंगडी होती, आता खुर्ची आली.
खुर्ची दिली बसायला, ह्यो बसला आणि बसून ते सासरा हिच्या जवळ बसला.
सासरा.
हा.
मग आता आईने सांगितलंय बाळ बोलत बसायचं आहे म्हणून.
म्हणजे सासऱ्या संग बोलायला लागला.
हा.
मामा म्हणला, पाऊस पाणी आहे का बरं?
झकास झालाय बा.
पीक पाणी आहे चांगलं?
चांगला आहे.
ढोरं गुरं जनावर शेतीवाडी आहे का सगळं चांगलं?
भरपूर चांगला आहे.
आणि बोलत बोलत सासऱ्यालाच म्हणला, तुमचं लग्न झालंय का?
आता सासऱ्याचं लगीन झालं नसतं तर ते काय झक मारा इथं आला असता?
ते म्हणला, माझं जर लग्न झालं नसतं तर तू काय इथं जेवायला आलतास? आहे का नाही?
काय म्हणलं?
म्हणून आलं तर सर जायचं, हित कोणाला राहायचं, आलं तर सर जायचं, हित कोणाला राहायचं.
हा.
अहो 3.5 हाताचा पिंजरा देवानं बनवला, त्यात किनव्या राघू बसविला. अहो किनव्या राघू लय ज्ञानी, बोल बोल तो मंजुळवाणी
बोल का सरदारवानी
डिंबाड्याला हाय का नाही?
हा.
आलं तर सर जायचं, हित कोणाला राहायचं, आलं तर सर जायचं, हित कोणाला राहायचं. आलं तर सर जायचं, हित कोणाला राहायचं, आलं तर सर जायचं, हित कोणाला राहायचं.
रामाटवा थोड पुण्य साठवा.
काय म्हणलं?
रामच का म्हणलंय? कारण त्या राम शब्दात एवढी ताकद आहे माऊलीनो.
हा. हा.
त्या हनुमानाचा गुरुवर्य रामराया.
होय, बरोबर आहे.
शेतीला पळवून नेली रावणानं.
हा.
शेतीला आणण्यासाठी राम, लक्ष्मण, हनुमान, अंगद, नील, जांबुवंत सुग्रीव हे सर्व सारं निघालं.
असणार सैन्य. हा.
जाता जाता समुद्र आडवा आला हो.
होय.
तिथपर्यंत कथा ही जाणार नाही बरं का, लांब पुढा या द्या. जाता जाता समुद्र आडवा आला.
काय म्हणले? हा. बरोबर आहे.
आता समुद्रावर सेतू बांधण्यासाठी काय केलं हो? एक दगड घ्यायचा, त्या दगडावर राम शब्द लिहायचा आणि तो दगड त्या समुद्रात टाकायचा.
हा. पाण्यात टाकायचा.
राम लिहिलेला शब्द पाण्यात पोहत होता.
बरोबर आहे.
एवढी ताकद त्या राम शब्दात आहे.
हा.
म्हणून रामाटवा थोड पुण्य साठवा, रामाटवा थोड पुण्य साठवा, पुण्याईचा चेक घ्या खुशाल वटवा, पुण्याईचा चेक घ्या खुशाल वटवा, पुण्याईचा चेक घ्या खुशाल वटवा, पुण्याईचा चेक घ्या खुशाल वटवा.
काय म्हणलं?
कारण पाप आणि पुण्य आपण खाली केवढं करतो त्याचा हिशोब आपल्याला यमाच्या दरबारात द्यायला लागतो आणि मग आपल्याला सर्टिफिकेट मिळतं नरक का स्वर्ग.
हा. होय. यायला लागतो. स्वर्ग.
म्हणून थोडं का असना माणसाच्या हातून आणि त्याच्यावर ठरतं पुनर्जन्म कोणत्या योनीत द्यायचा.
पुण्य झालं पाहिजे. हा.
म्हणून पुण्यच आपण मिळवलं पाहिजे. पण असणारा त्या राजा विठ्ठला त्या रथात बसायला रणक्षेत्रात रथ उभारला आणि मग दैत्यांचा आणि राजाचं युद्ध चालू झालं त्या जाग्याला.
हौद. दैत्यांचा पराभव राजा लागला होता ब्रेका आता करायला, पण करत असताना ते एका दैत्यानं त्या जाग्याला.
या ठिकाणी शारदा शहाजी पाटील व सारिका शहाजी पाटील ह्या आपल्या दोन बहिणींनी आपल्या ओविकार मंडळीची छोटीशी कला पाहून 101 रुपये देणगी दिली.
हा.
आपण आपल्या मंडळाच्या वतीने त्यांचे पूर्णपणे आभारी आहोत. धन्यवाद. आणि काय घडलं मात्र त्या जाग्याला
पराभव लागला होता ब्रेका आता दैत्यांचा हुयाला, पण एक वेळ त्या जाग्याला.
शुक्राचार्य विठ्ठला वृषप्रभा दशरथ राजानं काय केलं, बाणाला धनुष्याला बाण चढवलं, त्या दैत्यावर बाणांचा वर्षाव लागला करायला.
वर्षाव लागला ब्रेका आता करायला, दैत्यांचा पराभव लागला होता हुयाला.
दैत्यांचा त्या पराभव होऊ लागला. तोच वृषप्रभानं काय केलं मात्र त्या जाग्याला,
काय केलं होतं मात्र त्या पहिल्या सती युगाला.
एक अर्धचंद्र बाण सोडला आणि त्या बाणानं दशरथाच्या रथाचा आस मोडला मात्र त्या जाग्याला.
रथाचा ब्रेका आता तिथं आस मोडायला पण असणारे तिची मात्र त्या जाग्याला.
रथ निकामी होऊन आता दशरथ राजावर मोठ संकट कोसळणार हे बघून त्या कैकाईनं काय केलं, आपल्या हाताचा धनासाच्या ठिकाणी लावला, रथ सावरून धरला मात्र त्या जाग्याला.
रथ ब्रेका सावरून तिच्या पत्नीने धरायला आणि असणारा राजा लागला होता ब्रेका आता युद्ध खेळायला.
राजाने एक दिव्य बाण सोडला आणि शुक्राचार्याचा मुकुट उडवला. दुसऱ्या अर्धचंद्र बाणानं त्याच्या रथाचा चुराडा केला त्या जाग्याला.
त्याच्यानंतर पुढल्या पण बाजूला
बघून राक्षस सैन्य पळून गेले, दैत्यांचा पराभव झाला मात्र त्या जाग्याला.
दैत्यांचा पराभव ब्रेका आता हुयाला, राजाने असणारे देवता लागलं होतं काय आता करायला.
बोलायला लागल लागल गा, सांगायला लागल लागल गा. अरे दशरथ राजाला राजाला गा, दशरथ राजाला राजाला गा. आशीर्वाद देऊया लागल गा, आशीर्वाद देऊया लागल गा. ते बघितलं सर्व देवाने राजाचा जय जयकार केला, सर्व देव राजाला आशीर्वाद देऊ लागलं. ह्या आनंदात राजानं कैकेयीकडे पाहिलं मात्र त्या जाग्याला.
इकडे राजा दशरथाने ब्रेका आता पाहायला आणि पाहिल्यानंतर आपल्या रथाचा आस मोडलेल्या ठिकाणी त्या जाग्याला
दंडा लावून रथ सावरून धरल्याला, त्याला अचंबा वाटला. त्यानं कैकेयीस आशीर्वाद दिला आणि दोन कोणतेही वर माग मात्र त्या जाग्याला.
असं कैकेयीस ब्रेका आता बोलायला बोल घेतलं कैकेयीने ऐकून आणि कैकेयी काय लागली होती मागायला.
कैकेयी म्हणते, मला वेळ येईल, मला योग येईल, तेव्हा हे दोन वर मी मागून घेतो मात्र त्या जाग्याला.
असं एवढी ब्रेका कैकेयी बोलायला आणि बोलल्यानंतर मात्र त्या जाग्याला
ते दोन वर दहाव्या अध्यायात मागितले.
होय.
कसं?
एका वराने भरतास राज्य मिळावे आणि दुसऱ्या वराने रामास वनवासात जावे.
हा.
14 वर्षे 14 दिवस रामाला वनवास ह्या कारणासाठी मिळाला.
होय.
आईच्या या हट्टापायी कैकेयीच्या सावत्र आईच्या रामानं वनवास भोगला.
हा. बरोबर आहे.
हाय का नाही?
होय.
आणि त्यावेळी राजा पुत्र पुत्र म्हणून मेला.
हा.
श्रावणान दिलेला शाप खरा ठरला.
खरा ठरला.
हाय का नाही?
बरोबर आहे.
पूर्वीच्या जमान्यात हे असं सुद्धा भांडण तंट लागत होतं बरं का.
कसं?
आता हे काही काही जण जसं राजाच लागलं तसं.
होय.
हाय का नाही?
हा.
आणि आपल्यात का लागू नये हो? हे तर कलीचं युग आहे.
देवात लागलं भांडण.
हाय का नाही? नवरा आणि बायकोचं भांडण लागलो.
हा.
त्या भांडणाला कारण होतं.
काय?
पूर्वी ठेवलेलीच नावं तीच राहायची.
हा.
आणि अलीकडल्या जमान्यात लग्नाच्या आधी नाव एक आणि लग्न झाल्यानंतर नाव बदलण्याची पद्धत आहे.
आणि एक नाव.
हाय का नाही?
बरोबर आहे.
एका जोडीचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर दोघाची, नवरा आणि बायको, आपण काय तर आपली नावं
हा. बायको, बदलावे.
बदलून ठेवावे म्हणून त्यांनी नावं आपली बदलली.
काय बरं?
नवऱ्याचं नाव ठेवलं लाडू जिलेबी.
आणि नवरीच म्हणजे खाया.
मगाशी शिरा होता बरं.
होय.
हाय का नाही?
हा.
आता आपली नाव बदलल्यात म्हणजे आपल्या बैलांची पण नावं.
शेतकरी होता काय?
शेतकरी होता देव नवरदेव.
हा.
आपल्या बैलांची बी नावं आपण बदलली पाहिजे.
बदलली पाहिजे.
आणि एका बैलाचं नाव ठेवलं पाहुणा चाबूक.
आणि दुसऱ्याच येवना. चाबूक होत काय?
हा.
हा हा.
एकाच पाहुणा आणि एकाच चाबूक.
चाबूक.
योगायोगानं बरेच दिवस झालं आणि पाहुणा ह्यांच्याकडे आलो.
हा.
आता ह्यांनी नावं बदलली आली, त्या पाहुण्यासनी काय माहीत ते आपल्या नवऱ्यानं जोडी बैलाची झोपलेली ह्यो आवत करण्यासाठी गेलेला.
नव्हती. राणा गावंदरीच्या शेताला
मग आपला ह्यो गेला, ही जिलेबी एकटीच घरात.
होय.
पाहुणं गेलं, पाण्याचा तांब्या दिला आणि जिलेबीने विचारलो, तुम्ही जेवता का काय करता?
लाडू रानात आहेत.
आता लाडू राहणार म्हणजे घरात काय खायचं?
लाडू खायला.
लाडू खायला जावे हाय का नाही?
हा.
पाहुणं गेलं कुठं?
गावंदरी शेताला.
रानात. गावंदरीच्या शेताला रानात गेलं. येत्याला पाहुणं त्या भद्रानं बघितलं आणि त्यानं काय केलं?
हा. आऊत थांबवलं.
आहो थांबवलं. पाण्याच्या कळशी बिळी गेला तोवर पाहुणं देतात.
होय.
त्याने पाणी दिलं, चुळांचूळ भरली आणि ते भादर म्हणला, तुम्ही जेवण आलायसा का?
हा. नाही.
आता जेवायचं झालं तर घरला गेलं पाहिजे. पाहुणं म्हणलं, का हो?
हा.
जिलेबी.
जिलेबी घरात आहे.
आता लाडू फोडून काय खायचं आहे?
जिलेबी खायला घरला जाऊया.
जिलेबी खायला घरला जावे.
होय.
हाय का नाही? हे पाहुण्याने घेऊन येऊ बादर घरला आला.
हा. हा.
आपण मग सांगितले दोन बैलांची दोन नावं, एकाचं पाहुणा आणि दुसऱ्याचं हे ना बैलगाडी आवत सोडलं.
चाबूक. हा.
दोन बैल रिकामी झाली.
होय.
पाहुणा बैल शांत होता हो माझ्यागत.
शाना तुझ्या घर.
हा. आणि चाबूक नावाचा बैल जरा हे जरा वांड होता.
बर.
बैलाने हिसडा मारला आणि बैल जरा बाजूला गेला.
हा. हा.
कुठला? चाबूक नावाचा.
चाबूक नावाचा.
हे ना लगेच सांगितलं, का ऐकलेस का?
हा.
पाहुण्याला बांधून घाल, चाबूक घेऊन येतो.
पाहुणं घरात होतं का दारात होतं?
पाहुणं म्हणल्यात पाहुण्या बांधून चाबूक येतो म्हणजे हे आमचं रिमांड काढल्याशिवाय पाहुणं मागल्या दारानं
सोडत नाही. पशाल.
आहे का नाही?
हा.
मग ही रुसली हो, बायको रुसली.
माहेरचं पाहुणं गेलं.
आता रुसवा तर बायकोचा काढला पाहिजे.
काढायला पाहिजे.
तो बाजार काय म्हणतो माहिती आहे?
हा.
अगे रुसवान फुगवा संसारी असंच चालायचं, असंच चालायचं, गमैने तुला घरट्यात नांदायचं, गचमने तुला घरट्यात नांदायचं. गमैने तुला घरट्यात नांदायचं, चिमणे तुला घरट्यात नांदायचं. काबाड कष्ट करूया.